छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल वादग्रस्त वक्तव्य केल्याने अभिनेते राहुल सोलापूरकर चर्चेत आले आहेत. 2 महिन्यापूर्वी दिलेल्या एका मुलाखतीत त्यांनी इतिहास आणि रंजकता यावर भाष्य केलं. इतिहासातल्या रंजकतेवर बोलत असताना त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांविषयी नको ते वक्तव्य केलं. त्यामुळे शिवप्रेमींमध्ये संतापाची लाट उसळली होती. Udayanraje Bhosle, Sanjay Raut यांच्यासोबत अनेक नेत्यांनी राहुल सोलापूरकरांवर भरभरून टीका केली आणि आता परत एक नवीनच वक्तव्यावरून राहुल सोलापूरकर चर्चेत आले आहे. आता राहुल सोलापूरकर यांनी नवीन काय वादग्रस्त वक्तव्य केलं आहे ते आपण जाणून घेऊया सविस्तर. नमस्कार, मी ऋतुजा, Oneindia Marathi मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. छत्रपती शिवाजी महाराज आग्र्याहून लाच देऊन सुटले होते असं राहुल सोलापूरकर यांनी म्हटलं. इतकंच नाही तर पेटारे बिटारे छत्रपती शिवाजी महाराज आग्र्याहून लाच देऊन सुटले होते असं सोलापूरकर यांनी म्हटलंय. इतकंच नाही तर पेटारे बिटारे असं काहीच नव्हतं. छत्रपती शिवाजी महाराज चक्क लाच देऊन आग्र्याहून सुटून आले होते. त्यासाठी त्यांनी किती हुंडी वाटल्या याचे पुरावे देखील आपल्याकडे असल्याचं त्यांनी म्हटलं होतं. शिवाजी महाराजांनी अगदी औरंगजेबाचा वजीर आणि त्यांच्या बायकोला लाच दिल्याचे पुरावेही इतिहासात आहे असं वक्तव्य केल्याने त्यांच्यावर टीका होत आहे. तसंच इतिहासात गोष्टीच्या रूपात सांगायचं म्हटलं तर तो रंजक करावा लागतो याचं आणखीन एक उदाहरण देत त्यांनी हिरकणीवर ही वादग्रस्त भाष्य केलं. हिरकणी झालीच नव्हती, हिरकणी नावाने व्यक्तिमत्व अस्तित्वात नव्हतं, रायगडावर असं काही घडलं नव्हतं, मी स्वतः रायगडावर शॉर्ट फिल्म केली आहे असं म्हणत त्यांनी वाद निर्माण केलाय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आग्रा सुटकेवर वादग्रस्त विधान करणाऱ्या राहुल सोलापूरकरचं आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर देखील त्यांनी विधान केलंय आणि हे विधान व्हायरल झालंय. विधानावरूनही तीव्र प्रतिक्रिया येऊ लागल्याने सोलापूरकर यांच्यावर कारवाईची मागणी होऊ लागली आहे. मी रामजी सकपाळ नावाच्या एका बहुजनाच्या घरात जन्माला आलेला एक भीमराव की जो आंबेडकर नावाच्या गुरुजींकडून दत्तक घेतला जातो आणि त्याचंच नाव घेऊन नंतर भीमराव आंबेडकर म्हणून मोठा होतो. भीमराव आंबेडकर ब्राह्मण ठरतात वेदांमध्ये असं वक्तव्य राहुल सोलापूरकर यांनी केलंय. याआधी शिवाजी महाराज आग्र्याहून लाच देऊन सुटले या सोलापूरकरच्या विधानावरून वाद उद्भवल्यानंतर सोलापूरकरनं माफी मागितली आहे. तर संतापलेल्या जमावामुळे पुण्यातील सोलापूरकरच्या घरात पोलीस संरक्षण देण्यात आलं आहे. मात्र अद्यापही कोणताही गुन्हा दाखल न झाल्यामुळे आंदोलक सोलापूरकर यांच्यावर कारवाईची मागणी करण्यावर ठाम आहे. हिंदुत्ववादी विचारवंत मानणारा सोलापूरकर या आधी देखील अनेक विधानांमुळे चर्चेत राहिलाय. मात्र यावेळी एकाच आठवड्यात सोलापूरकरनं केलेली विधानं वादग्रस्त ठरली आहेत.
हे विधान सोशल मीडियावर व्हायरल होत आहे आणि मोठा वाद निर्माण होतोय. छत्रपती शिवाजी महाराजांविषयी वादग्रस्त वक्तव्य केलेल्या अभिनेता राहुल सोलापूरकरांचा एक व्हिडिओ क्लिप व्हायरल झाल्यानंतर आता भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी वादग्रस्त वक्तव्य असलेले व्हिडिओ क्लिप देखील व्हायरल झाली आहे. त्यांच्या या व्हायरल व्हिडिओ क्लिपवर अनेकांनी संताप व्यक्त केले असून प्रतिक्रिया देखील दिली आहे. राहुल सोलापूरकर यांनी त्यांची भूमिका स्पष्ट करून माफी मागितली आहे. सोशल मीडियावर त्यांनी या संदर्भात व्हिडिओ पोस्ट केला आहे. राहुल सोलापूरकर म्हणाले, मी अभिनेता आणि व्याख्याता राहुल सोलापूरकर. मी पुन्हा वेगळ्या कारणास्तव तुमच्याशी संपर्क साधतोय. दोन स्पष्टीकरण देणं मला महत्वाचं वाटतं. माझ्या एका 23 नोव्हेंबरच्या पॉडकास्ट मधील दोन ओळी व्हायरल करून मध्यंतरी गदारोळ करण्यात आला. हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आग्र्याहून सुटतानाच्या प्रसंगी बोलताना माझ्याकडून एक चुकीचा शब्द बोलण्याच्या ओघातून निघून गेला. त्यामुळे अनेकांच्या भावनांना ठेच लागली. याबद्दल मी जाहीर माफीही मागितली. मला तो शब्द असा विषय नव्हता, तर महाराजांच्या राजनीतीविषयी बोलायचं, महाराजांनी सुटका कशी करून घेतली हा तो विषय होता. पण लाच हा शब्द माझ्याकडून बोलल्या गेला आणि भावना दुखावल्या गेल्या, त्याबद्दल मी आजही माफी मागतो, असं त्यांनी म्हटलंय. आज पुन्हा नवा विषय समोर आला, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी. छत्रपती शाहू महाराजांची भूमिका स्पष्ट करताना त्यात एक विषय होता, कोण कोणत्या घरात जन्माला आलाय यावरून त्यांची जात ठरली नाही, तर तो काय कर्म करतोय त्यावरून जात ठरते. त्याचा उल्लेख या मुलाखतीत करताना मी म्हटलं होतं की समजा श्रीमंत थोरले बाजीराव पेशवे भट म्हणून जन्माला आले तरी हातात तलवार घेतल्याने ते क्षत्रिय ठरतात. या न्यायाने मी म्हटलं की रामजी सपकाळांचे चिरंजीव भीमराव आंबेडकर हे अभ्यासाने इतके मोठे झाले की त्या अर्थाने ते ब्राह्मण ठरतात. हे वेदांमधलं चातुर्वर्णीय असल्याचं वितरण आहे. त्याविषयी मी बोललो होतो, पण त्या मुलाखतीतील दोन वाक्य काढून मन कुलुषित करण्याचा प्रयत्न केला जातोय, असं राहुल सोलापूरकर यांनी म्हटलं आहे. गेली 40 वर्ष वावरत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, स्वातंत्र्यवीर सावरकर इत्यादी अनेक विषयांवर मी जगभर व्याख्यान देतो. या सर्वांपुढे नतमस्तक होऊन व्याख्यान देतो. ज्यांनी माझी व्याख्याने ऐकली आहेत त्या सर्वांना माहिती आहे, पण तरीही असं का केलं जात आहे याविषयी मी अनभिज्ञ आहे. ज्या ज्या महामानवांना समोर ठेवून मी जगत आहे त्यांच्याविषयी वाईट वक्तव्य माझ्याकडून होणार नाही आणि ज्यांना वाटतं माझ्याकडून असं वाईट वक्तव्य झालं आहे त्यांची मी माफी मागतो, असं म्हणत त्यांनी या वादावर पडदा टाकण्याचा प्रयत्न केलाय. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.